नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण मागील जे व्हिडिओ आहे ते केळीच्या घडावर कशा पद्धतीने किंवा कोणती फवारणी घ्यायची आपण त्याच्यावर बघितलं. केळीच्या घडाबरोबरच आपण का नाही खाली जमिनीवर बी फवारणी घेणं महत्त्वाचं आहे, कारण की आपण जे प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये आपण खाली जी घाण टाकलेली असते किंवा जे घडाचा जे पाला पडलेला असतो त्याच्यावर पूर्णपणे डास असेल, गोंगाण असेल, आपण वर जरी फवारलं तर खाली जाऊन बसतात. त्यासाठी आपण का नाही केळीच्या प्लॉटच्या खाल्ल्या पट्ट्यात पाल्यावर जे असेल घाण टाकतो त्याच्यावर कोणते कोणत्या औषधाची फवारणी घेतली पाहिजे ते तुम्हाला सांगतोय थोडक्यात. त्याच्यासाठी एक आपण का नाही फेंडॉल कोरामंडल कंपनीचं येतं फेंटॉइट म्हणून कंटेन असणारं का नाही पन्नास टक्के ही एक घ्यायचं आणि त्याच्यासोबत तुम्ही मार्केटमधलं ॲग्रोस्टार कंपनीचं आर एक्स पाचशे पाच क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन या कंटेनचं ते एक तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही मार्केटचं हमला नावाने येतं ते एक तुम्ही घेऊ शकता. दोन्हीतलं एक त्या दोन्ही कंपनीमधलं कुठलं बी एक मिक्स करू शकता. आणि ह्याच्यासोबत एक आपण का नाही एका पंपाला एक अंड मिक्स करून टाकायचं. अंड मिक्स केल्यामुळे जी आहे ह्याच्या क्लोरो आणि सायपरमुळं तर गॅस पॉयझनमुळं पूर्णपणे जी आहे ती आग आणि उग्रवास निर्माण करतं. त्याच्याबरोबर जर आपण एका पंपात एक अंड टाकलं तर पूर्णपणे अजून अति उग्रवास निर्माण करून का नाही डास असेल किंवा डासाचं अंडे असतील किंवा बारकं मच्छर जे म्हणता तुम्ही डास मच्छर त्याचं जे अंडे आहेत बाकी ते पूर्णपणे मरून जातात आणि गोंगाण बी आहे ती पूर्णपणे आपल्या बागेतनं जातं आणि त्याच्यामुळं आपले जे घडाव आहे स्पॉट जे निर्माण होतात ते स्पॉट निर्माण होत नाहीत. ही एवढी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि मिक्स करताना औषधामध्ये अंडे जे आहे ते बॉयलर कोंबडीचं घ्यायचं ना, घेताना गावरान कोंबडीचं घ्यायचं. गावरान कोंबडीच्या ह्याचा रिझल्ट चांगला आहे, बॉयलर कोंबडीचा अंड्याचा रिझल्ट एवढा व्यवस्थित येत नाही उग्रवासासाठी.